तुम्ही जर खरोखर तुमच्या मुलांवर प्रेम करत असाल, तुम्हाला वाटेल की हा काय प्रश्न विचारते सोनाली, तर हो, तुम्ही जर खरोखर तुमच्या मुलांवर प्रेम करत असाल तर तुम्ही स्वतःची काळजी घ्याल. माझं असं म्हणण्यामागचं कारण असं, आजकालच्या धकाधकीच्या लाईफस्टाईलमध्ये जिकडे तिकडे कॉम्पिटिशन आहे, जेव्हा आपले मुलं त्यांच्या संसारामध्ये, त्यांच्या मुलाबाळांमध्ये बिझी असतील आणि त्याच वेळेस जर आपलं आजारपण, आपला दवाखाना यासाठी त्यांना पैसे खर्च करावे लागेल, प्लस वेळ खर्च करावा लागेल, तर तो त्यांच्या डोक्याला अजूनच जास्त ताप वाढेल, हो की नाही? तर तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या मुलांना, भले आजच्या तारखेत तुमचे मुलं लहान असू देत, पण पुढे जाऊन आपल्या मुलांना आपल्यापासून काही त्रास होऊ नये असं जर तुम्हाला प्रामाणिकपणे वाटत असेल, तर तुमच्यापैकी प्रत्येकजण, डझंट मॅटर की तुम्ही आई आहात की वडील आहात, प्रत्येकजण स्वतःची पूर्णपणे काळजी घ्याल, व्यायाम कराल, योग्य झोप घ्याल, भरपूर पाणी प्याल आणि वेळोवेळी स्वतःच्या टेस्ट कराल, जेणेकरून पुढे एखाद्या मोठ्या आजाराचा सामना आपल्याला करावा लागू नये. धन्यवाद.